उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजितदादा पवार यांचे शिर्डीतील भाषण अकोल्यात व्हायरल होत आहे. याला अकोल्याचा संदर्भ असल्याची माहिती समोर आल्याने नवा जिल्हाध्यक्षांचा शोध यानिमित्त राष्ट्रवादीत घेतला जात असल्याची माहिती समोर आली आहे. डिपॉझिट जप्त झालेल्या नेत्यांना घरचा रस्ता दाखवण्याचा आदेश दिला गेला आहे. अकोल्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कृष्णा अंधारे यांनी विधानसभा निवडणुकीत बाळापूर मतदारसंघातून निवडणूक लढविली होती. पक्षाच्या आदेशाचे उल्लंघन केल्यानंतर देखील त्यांनी निवडणुकीत अर्ज कायम ठेवला. त्यांचा पराभव झाला, डिपॉझिट जप्त झाले. विधानसभा निवडणुकीनंतर त्यांनी राष्ट्रवादीचे दुपट्टे अंगावर घेत पक्षात असल्याचा खोटा दावा केला. पक्षातील ज्येष्ठांनी त्यांना असे न करण्याचा सल्ला दिला असताना त्यांनी पक्षात असल्याचा देखावा केला. अखेर शिर्डी येथील मेळाव्यात राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजितदादा पवार यांनी स्पष्ट शब्दातच पक्षशिस्तीचा भंग करणाऱ्यांना पक्षात स्थान नसल्याचे अधोरेखित केले. उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांचे हे भाषण अकोल्यात चांगलेच व्हायरल झाले आहे. इतकेच नाही तर राष्ट्रवादीचे नवे जिल्हाध्यक्ष कोण अशी चर्चा रंगली असून बाळापूरकडे अनेकांनी अंगुली निर्देश केला आहे. नेमके अजितदादा शिर्डीच्या मेळाव्यात काय म्हणाले ते पाहू.
आता मात्र आपल्याला उद्याची 5 वर्षाची आखणी करायची, जुळवणी करायची, आपली सगळ्यांचं ती कामाची एक पद्धत करायची. त्यामुळं काही काही बाबतीमध्ये मात्र मग त्याच्यामध्ये महिला असतील, युवक असतील, युवती असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, इतर सेल असतील, त्याही संदर्भात आम्हाला निर्णय घ्यावे लागणार आहेत आणि ते आम्ही घेणार आहे. दुसरी गोष्ट, काही काही जिल्हाध्यक्षांना मी सांगितलं होतं तुम्ही नका या भानगडीत पडून उभं राहण्याच्या, उभे राहिले, डिपॉझिट जप्त झाली आणि परत बारकी तोंड घेऊन येतात, दादा आता जाऊ द्या, आता चुकलं आमचं, आता घ्या घ्या. आता काही पदर पण फाटलीत सगळे, पदरात घ्यायची सारखी परिस्थिती राहिली नाही. त्याच्यामुळं कुणाला काही घेतलं जाणार नाही. एकदा त्यांना कळलंच पाहिजे शिस्त काय असते ते, आणि त्या पद्धतीनंच त्यांना वागवलं जाईल. ह्याची पण नोंद ह्या शिबिराच्या निमित्तानं ज्यावेळेस आपण घड्याळ तेच पण वेळ नवी हे आपण म्हणतो, त्यावेळेस आपण ह्या गोष्टीची पण नोंद आपण घ्यावी.